न कसलं डाएट आणि एक्सरसाइज करता तुम्ही फक्त जेवण झाल्यानंतर तीस मिनिटांनी हा चहा प्या. यामुळे तुमचं वजन कमी होईल, डायजेशन प्रॉपर होईल, मेटाबॉलिझम प्रॉपर होईल, त्याबरोबर शरीरातील सूज कमी होईल, प्रतिकारशक्ती वाढणार आहे, त्वचेचं आरोग्य सुधारणार आहे, कारण यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे. एवढा परिपूर्ण चहा आहे की यानंतर तुम्ही रात्रीचं जेवण झाल्यानंतर जर हा पिला तर तुम्हाला शांत झोप सुद्धा लागते, इतका जबरदस्त आहे. चला कसं बनवायचं, काय बनवायचं, न कोणताही पार्ट स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला यामध्ये नेमकं आपण काय काय टाकलं ते कळणार आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही वन पॉईंट फाईव्ह एक्स स्पीडवरती सुद्धा बघू शकता. आता मी एक जणासाठी बनवत आहे, त्यामुळे मी एक कपच इकडे पाणी घेतलंय. तुम्ही प्रमाण वाढवू शकता पाण्याचं आणि त्या हिशोबाने जे इंग्रेडियंट्स टाकले ते सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. याला जे आहे आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे पदार्थ मी सांगणार आहे ते एक एक करून टाकायचे आहेत. आपल्याला टाकायचे दालचिनी. दालचिनी जी आहे ती आपल्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत करते, त्यामुळे दालचिनी आवर्जून घ्या. जे ग्लुकोज स्पाइक होतं आपण प्रत्येक गोष्ट खाल्ल्यानंतर तो स्पाइक कमी करण्याचं काम ही दालचिनी करत असते. त्यामुळे प्रत्येक वेट लॉसच्या मी तुम्हाला जेही पाणी शेअर करते त्यामध्ये दालचिनी आवर्जून टाका. त्यानंतर तुळशीची पानं घेतलेली आहेत, कारण हा चहा आहे, तुळशीच्या पाण्याने छान असा चव सुद्धा येते, रिफ्रेशिंग चव येते आणि त्याचबरोबर स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि मगच यामध्ये असं कट करून टाकायचे, म्हणजे याचा फ्लेवर ओव्हरऑल खूप चांगला येतो. आणि हे तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, जर तुमच्याकडे तुळशीचे पानं नसतील तर तुम्ही स्किप सुद्धा हे करू शकता. यामुळे काय होतं की आपण प्रत्येक गोष्ट खातो, असं नाही की फक्त गोडच खाल्ली म्हणून आपलं जे ग्लुकोज आहे ते स्पाइक होतं. आपण जेवण करत असतोय, ब्रेकफास्ट करत असतो, प्रत्येक वेळेस आपण जे अन्न घेतो त्यावेळी आपल्या रक्तातील साखर ही वाढत असते, ग्लुकोज स्पाइक होत असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला काय करायचं आहे, तीस मिनिटांनी अशा पद्धतीने हा चहा प्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरे. जिरे जे आहे ते आपल्या रक्त मीन्स आपल्या शरीरातील चरबी कमी करण्यास मदत करत असतो. त्याचबरोबर यामुळे एवढ्या जबरदस्त पद्धतीने पोटाची चरबी कमी होते की तुम्हाला काय सांगू, याने मेटाबॉलिझम बूस्ट होतं, डायजेशन प्रॉपर होतं. आता हा जो काही टी आहे हा टी ना तुम्ही दररोज जरी घेतला ना तरीही चालणार आहे. आता बऱ्याच जणांचे असे कमेंट्स येतात की आम्हाला मूळव्याध आहे, पाईल्स आहे. यामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की जी एकदम अति गरम आहे, म्हणजे फक्त मी आता ओवा टाकणार आहे तो थोडासा गरम, तर तो तुम्ही थोडाच टाकू शकता, बाकी गोष्टींनी तुम्हाला पाईल्स वगैरे काहीच होणार नाही. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन वगैरे होत असेल तर त्या समस्यांपासून सुद्धा तुम्हाला आराम मिळेल, एवढा जबरदस्त आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा अगदी थोडासा ओवा. ओव्यामुळे भूक कमी लागते, जळजळ कमी होते आणि त्याचबरोबर आपली चरबी मेल्ट होण्यास मदत होत असते. हे जे काही मिश्रण आहे हे सगळं एवढं जबरदस्त आहे की हे अन्न पचवण्यास मदत करतं, पोटदुखी, गॅस, अपचन सुद्धा कमी करतं, मेटाबॉलिझम वाढवून डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम कमी करतं, त्यामुळे आपलं वजन कमी होतं. म्हणजे यामध्ये आता ज्या गोष्टी आपण टाकतो आहे त्या गोष्टी एवढ्या इम्पॉर्टंट आहे आपल्या शरीरासाठी. बऱ्याचदा हे पदार्थ आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात, पण आपण काय करतो तर त्या पदार्थांचे घरामध्ये अवेलेबल असून सुद्धा नेमकं ते आपल्या शरीराला खरंच फायदे करेल का हे आपल्याला कधी माहीत नसतं किंवा आपण कंटाळा करतो.
त्यामुळे हे नक्की टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला चांगली अशी टेस्ट येण्यासाठी विलायची पावडर टाकायची. हे टोटली स्किप करू शकता, पण याने टेस्ट छान येते म्हणून मी इकडे टाकत आहे. विलायची सुद्धा आपलं डायजेशन जे ते प्रॉपर पद्धतीने इम्प्रूव्ह करतं आणि एक आपल्या चहाला एक चांगली अशी चव सुद्धा विलायचीमुळे येते. हा व्हिडिओ पुढे जाण्याच्या आधी हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील आणि मला सुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय. आणि पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असणार तर लाईक आणि फॉलो कराशिवाय बिलकुल जाऊ नका. त्यानंतर अजून आपल्याला काही एक ते दोन इंग्रेडियंट घ्यायचे जे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि प्रत्येक ऋतूमध्ये तो इंग्रेडियंट भेटतो आणि ते म्हणजे आहे की चहा म्हटलं तर तो आल्याशिवाय अपूर्णच असतो. तर आलं घ्यायचंय. आल्यामध्ये जिंजरॉल असतं आणि त्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरातील सूज कमी होते, सांधेदुखी कमी होतं, त्यामुळे आपल्याला भूक सुद्धा कमी लागते, जळजळ सुद्धा कमी होते, डायजेशन प्रॉपर होतं, मेटाबॉलिझम प्रॉपर होतं. किसून टाकली जेणेकरून त्याचा अर्क पटकन या पाण्यामध्ये येईल म्हणून आपण किसून टाकलेली आहे. बाकी आता याला उकळी येत जायची आहे. आपण एक कप केली आहे तर एक कपचा जो आहे थोडासा कमी होणार आहे, कारण यामधले जे पदार्थ आहे त्या पूर्ण पदार्थाचा अर्क यामध्ये येईपर्यंत हा चहा जो आहे तो आटत चालत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट जी आहे जे हळूहळू टाकायची आहे. आणि अद्रक जे आहे आपण एंड स्टेजला म्हणजे अगदी फक्त दोन मिनिटं राहण्याच्या आधी टाकलेली आहे. एटी पर्सेंट झालं की टाकायची, कारण ती किसून टाकली त्याचा अर्क चांगला असा येतो सुद्धा. त्यामुळे या पद्धतीने यामध्ये टाकायचं. यामध्ये अजून तुम्ही धने सुद्धा टाकू शकता, त्याचबरोबर काळी मिरी सुद्धा टाकू शकता, पण काळी मिरी हे गरम असते, बऱ्याच जणांना ती सूट होत नाही म्हणून आपण जे आहे काळी मिरी यामध्ये टाकली नाही. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटचा पण खूप इम्पॉर्टंट इंग्रेडियंट टाकायचा आहे जो खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे ओली हळद. ओली हळद म्हणजे याच्यामध्ये जे आहे कुरक्युमिन असतं, जे शरीरातील सूज आणि आपली सांधेदुखी कमी करतं. त्या बऱ्याच जणांच्या शरीरात खूप सूज असते, सो तुम्ही नक्की हळदीचं सेवन करा. आता तुमच्याकडे जर ओली हळद नसेल तर हळदीचा पावडर तुम्ही एक चिमूटभर यामध्ये टाकू शकता. या चहामध्ये लोह आहे, अँटीऑक्सिडंट आहे आणि खनिज सुद्धा आहे, ज्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती अगदी वाढवण्याचं काम करतात. आपल्या त्वचेवरील डाग कमी करतं, आपल्या त्वचेचा जो पोत आहे म्हणजे जो रंग आहे तो सुधारण्याचं काम करतं. आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जर हे पिलं तर चांगली झोप सुद्धा लागते आणि याच्यामुळे तुमचं जे काही वॉटर इंटेक आहे तो सुद्धा हळूवारपणे पूर्ण होण्यास मदत होते. कारण हिवाळा आहे तर दिवसभरात आपण एवढं पाणी पित नाही, तर जेवढं आपण लिक्विड घेत असतो दिवसभरामध्ये तेवढंच आपलं वॉटर इंटेक कंप्लीट होत असतो. हे पेल्यामुळे तुम्हाला खूप जबरदस्त असा रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर हे करत असताना तुम्हाला अजून एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की हा तुम्ही जर जस्ट तुमची डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही डिलिव्हरी झाल्यानंतर यामध्ये जे आहे हे नक्की घेऊ शकता. फक्त यामध्ये जे आहे तुम्ही अद्रकचं प्रमाण थोडंसं कमी घेऊ शकता. बाकी गोष्टी ओव्हरऑल तुम्ही घ्या, नक्की घ्या, कारण खरंच खूप गरजेचे आहे. यामुळे बा बाळाला त्रास वगैरे बिलकुल होणार नाही. फक्त यामध्ये जो शेवट मी इंग्रेडियंट घालणार आहे तो तुम्हाला घालायचा नाही, त्यामुळे बाळाला सर्दी वगैरे होऊ शकते, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मी बरेचसे वेट लॉसचे ड्रिंक तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा फक्त लंच झाल्यावर चहा घेतला तरीही चालेल आणि डिनरला आपण ऑलरेडी वेट लॉस पावडर तुमच्यासोबत शेअर केली तर ती डिनरची वेट लॉस पावडर तुम्ही रात्री झोपण्याच्या वेळेस घेतली तरीही चालेल किंवा हा चहा घेतला तरी चालेल. रोज रोज जर वेट लॉस पावडर घेऊन तुम्हाला बोर होत असेल तर हा गरम गरम चहा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामुळे जर तुम्ही पोट भरून खाल्लं नसेल तर तुमची भूक सुद्धा कंप्लीट होईल आणि त्याबरोबर तुम्हाला चांगली अशी झोप सुद्धा लागेल. आणि रात्री झोपल्यानंतर जे तुमचं काम ह्या चहा करणार आहे ना, तुम्हाला बिलीव्ह होणार नाही. तुम्ही फक्त एक हप्ता ते पंधरा दिवस बघा, तुम्हाला तुमचं पोट असं एकदम नरम झालेलं दिसणार आहे, कारण तुमच्या पोटावरची चरबी ही मेल्ट होण्यास मदत होते. त्यानंतर एक ते दोन थेंब लिंबाचे टाकायचे. जर तुमची डिलिव्हरी झाली असेल तर बिलकुल लिंबू वापरू नका. त्यानंतर आता हा सिप सिप करून चहा सारखा आपल्याला प्यायचा आहे. लक्षात घ्या, जेवण झाल्यानंतर तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी घ्यायचंय. ब्रेकफास्टला सुद्धा तुम्ही याचं सेवन करू शकता, टोटली तुमच्यावरती आहे. ब्रेकफास्टला कसं करायचं म्हणजे उपाशीपोटी ब्रेकफास्ट घेण्याच्या आधी तुम्ही हे घ्या. म्हणजे सकाळी उपाशीपोटी मी तुम्हाला वेट लॉसची जी पावडर सांगितली ती घ्या, तेव्हा ही घेतली तरी चालेल. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर जर तुम्ही सकाळी घेतली नसेल तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी सुद्धा तुम्ही ही हा चहा घेऊ शकता. दिवसभरातून हा फक्त एकदा घ्या, एकतर ब्रेकफास्ट झाल्यावर घ्या, लंच झाल्यावर घ्या किंवा डिनर झाल्यावर घ्या. जास्त घेऊ नका, कारण ऑलरेडी आपण वेट लॉस पावडर घेत आहोत. तुम्हाला या संबंधी काही प्रश्न असेल मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमचा आता वेट किती आहे आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण सोबत वजन कमी करतोय, एकदम हेल्दी पद्धतीने करतोय, हार्श आपण काहीच करत नाहीये. सगळे असे पदार्थ वापरतो जे आपल्या घरामध्ये उपलब्ध आहे आणि ते आपल्या बॉडीला खरंच खूप जबरदस्त असा फायदा देत आहेत. डाएट आपण जास्त करत नाही आहेत, आपण एक्सरसाइज नाही करत आहे. वॉकिंग आपल्याला ओव्हरऑल जमत असेल तर नक्की करावी, एक्सरसाइज जमत असेल तर वेल अँड गुड आहे. या पद्धतीने फॉलो करा, वेट लॉस जबरदस्त होईल. आणि लंचमध्ये भाकर घ्या, डिनरमध्ये सुद्धा भाकर घ्या, म्हणजे चांगला रिझल्ट मिळेल. चलो बाय.